दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. कामठी तालुक्यातील ग्रामपंचायत भूगाव येथे राहणारे ज्ञानेश्वर हरिभाऊ आंबिलडुके हे एस टी महामंडळ नागपूर येथे चालक म्हणून कार्यरत आहे. हे नेहमीप्रमाणे मंगळवारी आपल्या ड्युटीवर गेले होते व त्यांची पत्नी उषा घरी असताना मंगळवारी सायंकाळी चार ते पाचच्या दरम्यान अचानक शॉर्टसर्किट झाल्याने घरात आगीचा भडका उडाला. त्यामुळे उषा घाबरून घराच्या बाहेर पळाल्या व आरडाओरड करू लागल्या. त्याच दरम्यान आगीने रौद्ररूप धारण करून आंबिलडुकेंच्या घराला लागून असलेल्या शेजारच्या तीन घरांनाही आपल्या कवेत घेतले. आंबिलडुके यांच्या घरासह इतर तीनही घर जळून खाक झाली. या अग्नितांडवात ज्ञानेश्वर आंबिलडुके यांच्या घरात कपाटात रोख पंच्याऐंशी हजार रुपये व सोन्या चांदीचे दागिने असे अंदाजे एकूण सहा लाख रुपयांचे नुकसान झाले. तर त्यांच्याच घराच्या शेजारच्या तीन घरातील अंदाजे एकूण बारा लाख रुपयांचे वर नुकसान झाले असून या घटनेत वेळीच सर्व लोक बाहेर पळाल्याने जीवितहानी टळली. या अग्निप्रकोपात चारही घरांचे एकूण अठरा ते वीस लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाजा आहे.